नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला शिरा करून दाखवणार आहे. गोडाचा एक पदार्थ आहे, एवढा सुंदर होतो ना, एकदम छान होतो, मस्त लुसलुशीत होतो एकदम. तर त्याच्यासाठी मी 1 कप रवा घेणार आहे. जाड रवा आहे हा, जास्त बारीक नाही घ्यायचा रवा. हे बघा, 1 कप घेतलेला आहे मी. हा असा जाडसर रवा आहे एकदम, जास्त बारीक नाही घेणार आहे मी. सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे मस्त एकदम. तर एक मी पळी तूप टाकते, एक पळी, नंतर वरून घालणार आहे थोडंसं, त्याच्यामुळं आधी कमीच घालायचं. आणि हा रवा टाकते मी. बारीक ठेवायचा गॅस एकदम, चांगला मस्त भाजून घ्यायचा. तुम्ही किती जणांसाठी करताय त्याच्यावर आहे रवा तुम्हाला किती हवाय आणि किती क्वांटिटी पाहिजे. मी आता ही ती 4 लोकांसाठीच करते, त्याच्यामुळे मी 1 कप रवा घेतलेला आहे. कुठल्याही घरातलं माप घ्या, वाटी घ्या. थोडंसं बाजूला सारलेला आहे रवा. आणि याच्यामध्ये ना 1 टीस्पून बेसन टाकणार आहे मी. याच्यामुळे खूप छान मस्त एकदम शिरा होतो. तुम्ही म्हणाल शिऱ्यामध्ये कुठे बेसन टाकतात, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. हे बघा, असाच कोरडा भाजून घेणार आहे मी आधी. आणि ह्याचा कलर वगैरे चेंज करू द्यायचा नाही जास्त रव्याचा, पण खमंग एकदम एकदम सुगंध सुटलेला आहे बघा घरभर. आता मिक्स करून घ्यायचं मस्त. थोडंसं तूप घालणार आहे आणि त्याच्यावर हे ड्रायफ्रूट, हे बघा मी घेतलेले काजू आणि बदाम, जेवढे तुम्हाला हवे आहेत ना तेवढे तुम्ही वापरू शकता ड्रायफ्रूट, असं काही नाही आहे. आणि मनुके टाकणार आहे मी थोडेसे, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही ड्रायफ्रूट. आणि मस्त भाजून घ्यायचे खमंग एकदम. तर आता मंडळी मी दूध घेतलेलं आहे गरम आणि त्याच्यामध्ये मी केसर टाकून थोडा वेळ ठेवणार आहे हे असं, म्हणजे कलर छान येतो मस्त गरम दुधामध्ये केशर टाकल्यामुळे. आता मी उकळलेलं दूध घालणार आहे याच्यामध्ये, हे बघा. आणि एका हाताने ढवळत राहायचं, अजिबात पाण्याचा वापर नाही करणार आहे मी. मिक्स करून घ्यायचं चांगलं मस्त. केशरचं दूध पण टाकून घेते मी, छान कलर आलेला आहे मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं. हे साधारण 1 कप दूध आहे, जास्त नाही टाकले मी, जास्त पण नाही टाकायचं म्हणजे मोकळा होत नाही. आणि चांगला शिजू द्यायचा आता मस्त. आता मंडळी मी 1 कप रवा घेतला होता, त्याच्या अर्ध मी साखर घेते. हे छोटा कप आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता, पण हे अर्धा कप भरपूर होते साखर. आणि खूप गोड हवा असेल तर तुम्ही टाकू शकता आणखी थोडीशी. आता मी मिक्स करून घेते मस्त. बघा कलर पण सुंदर आलेला आहे, कलर एकदम. आता वेलची पावडर वगैरे टाकायची. साखर वितळते तोपर्यंत आपण वेलची पावडर वगैरे लास्टलाच घालूया. मंडळी आणखीन एक पळी मी तूप टाकणार आहे, शेवटी टाकायचं आता. ही छोटी पळी एकदम. आणि मिक्स करायचं चांगलं. खूप सुंदर होतो शिरा, तुम्ही करून बघा एकदा माझ्या पद्धतीने. शिऱ्यासाठी ना मोठाच रवा घ्यायचा, बारीक नाही घ्यायचा, नाही तर मग असं चिकट होतो आणि असं मोकळा नाही होत मस्त. आणि टेस्ट पण त्याची वेगळीच लागते बघा, त्याच्यामुळे बारीक नाही घ्यायचा. उपमा शिरा करायचा असेल तर जाडच घ्यायचा. हे बघा किती सुंदर झालेलं आहे बघा. 5 मिनटं मी झाकण ठेवते आणि 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची मस्त. तर मंडळी झाकण काढून घेऊया. हे बघा मस्तपैकी तूप सुटलेलं आहे साईडने आणि किती मोकळा झालेला आहे बघा, किती सुंदर झाला आहे बघा. आता आपण वेलची पावडर टाकायची, जायफळ वेलची पुडे मी करूनच ठेवते, लास्टलाच टाकायची, म्हणजे सुगंध त्याचा टिकून राहतो मस्तपैकी. झालाय आता शिरा, गॅस बंद करायचा. मोकळा झालेला आहे बघा, किती मस्त झालेला आहे. खूप सुगंध तर मग छान येतोय घरभर. हे बघा मंडळी, शिरा आपला तयार झालेला आहे, इतका सुंदर झाला आहे ना, आणि खायला तर खूपच टेस्टी झालेला आहे. तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.